नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज शिवजयंती निमित्त सर्व कुर्लेकर झाले एकत्र, शिवजयंती एकत्र. या शिवजयंतीच्या निमित्ताने शिवदौडचे आयोजन करण्यात आले. त्या शिवदौडचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. तुमचा रीलवाले बाबा.
परत या ठिकाणी यायचंय. हा तुमचा रूट असणार आहे. यानंतर सर्वात पहिल्यांदा मी छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणेन. त्यानंतर 1 2 3 3 काउंट झाल्यानंतरच पळायचंय. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणाल्यानंतर पळायला सुरुवात केली तर तेवढे स्पर्धक बाद, तसंच घरी जायचं. मग हा झेंडा महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता अखंड हिंदुस्थानच्या माता माता जिजाऊ की. 1 2 3. चला पळा पळा पळा, फिनिश लाईन जवळ आलेली आहे. निलेश, निलेश.
पळून सगळी पोरं आलेली आहेत. हा राऊंड संपला. हिरकणी पाहू शकता, आता दौड करतील थोड्या वेळात.
कोण थांबते? एक छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. 1 2 3.
मुलीची दौड चालू आली.
आता फक्त ध्वज घ्या ना. उमेश मस्केजी ध्वज घ्या.
हा दुसरा स्पर्धक आला. तिसरा स्पर्धक.
सगळ्या हिरकणी जोर लावून पळत आहेत. चला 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 लवकर, जवळ आली आहे, जवळ आली आहे लाईन.
मोठा गट सरदार आणि शिलेदार.
reelwalebaba.
सरदार शिलेदार मोठा गट
छत्रपती शिवाजी महाराज की
दौड करतील, शिव दौड करतील.
बोल बोल बजरंग बली की. साईडला तिथून जरा रायडर पुढे जा, रायडर रायडर पुढे जा, रायडर रायडर पुढे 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 चला, पुढे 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 चला, रायडर चला पुढे. गो. चला इथे काय झालं? अहो धावके जाणे काय, धावके पळणे काय, चालणे का नाही?